माझी असेल या छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती झालेली आहे त्यामुळे निश्चित एक तर ह्या कारखान्याचं त्यांचं भावनिक नातं आहे माझंही चेअरमन म्हणून या कारखान्यावरती माझी राजकीय सुरुवात सुद्धा या कारखान्यावरती संचालक म्हणून झालेली आहे माझंही या कारखान्यावरती भावनिक नातं असल्यामुळं भविष्यकाळामध्ये निश्चित प्रकारे या कारखान्याच्या भविष्यामुळं भविष्यकाळामध्ये कारखान्याची आपण एक उन्नती म्हणतो उन्नती मानण्यापेक्षा हा कारखाना कसा नाव लोक केला आमच्या काळामध्ये जो कारखाना राज्यामध्ये फाईव्ह टॉप फायव्ह मध्ये असायचा तो ठोय नेण्यासाठी ने ने निश्चित प्रकारे जाचक बापो आणि त्यांच्या सर्व संचालकाला आमच्या सगळ्यांचं सहकार्य राहणार आहे बाबा तर ही निवडणूक सातत्यानं एकाच मुद्द्यावरती चर्चेली जाते की पूर्वीचं गतवैभव प्राप्त करायचं गतवैभव प्राप्त नेमका कारखाना अडचणीत कशामुळे आला कारखाना अडचण नाही नाही कारखाना अडचणी मग काय कुठल्या ह्याच संचालकांचा आजी माझी संचालकाचा दोष आहे असं मी मानणार नाही खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुष्काळी परिस्थिती उत्सव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साखरेचे दर मिदारामध्ये असणारे चढ उतार आणि यामध्ये निश्चित प्रकारे जो कारखान्या पूर्वी कारखान्यात आपला ऊस बाहेर घालवण्यासाठी झालेला खर्च किंवा बाकीच्या अनेक गोष्टी याला कारणीभूत होत्या आणि त्यातूनच कारखाना खरं तर आपला असा तोटा किंवा आपण थोडा अडच अडचणीत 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 थोडा थोडं त्यात कारखाना अडचणीत आला परंतु जर सभासदांनी सगळा स्वतःचा ऊस या कारखान्याला जर इथनं भविष्यापुढे दिला दोन तीन वर्षामध्ये तुम्हाला कारखान्याची सगळी परिस्थिती बदललेली दिसेल विरोधक सातत्यानं विचारताय की नैतिक अधिकार आहे का मतदार मागण्याचा किंवा ज्यांनी कारखाना तोट्यात घातला तेच अशा पद्धतीने प्रचार करतायत की पूर्वीचं कधी वैभव प्राप्त करून द्यायचा यावर विरोधक विरोधकांना त्यांचं काय चुकेल विरोधकांना विरोध करणं किंवा काय बोलणं हे त्यांचं काम आहे ते त्यांचं काम करतायत आम्ही आमचं काम कारखाना भविष्यामध्ये चांगला कसाही राहील त्या बाबतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री दादा असतील राज्याचा मंत्री राज्या म्हणून मी असेल जेणे जे काय सहकार्य या कारखान्याला काढ करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न काळामध्ये निश्चित प्रकारे आम्ही करू मामाच देश हा पातव एका बाजूने उपमुख्यमंत्री अजित पवार असतील एकत्र मी आता कोणाबद्दल बोलणार मी फक्त छत्रपतीबद्दल बोलणार मला इंदापूर सहकारी न्यायभिमाबद्दल मी काय बोलणार नाही त्यातल्या कामगारांच्या पगाराबद्दल मी काय बोलणार आहे सभासदांना ऊस की कोणाला पेमेंट बद्दल मी काय बोलणार नाही ते काय ते त्यांची त्यांना लकला मी कोणावरती टीका करणार नाही त्यामुळे ते त्यांचं ते देशाचे फेडरेशन वेगळे माझं फेडरेशन वेगळे माझं फेडरेशन वेगळे तालुक्यात आता बघा ते नाही ते पण शंभर टक्के त्या कारखान्याला पण आम्ही मदत करू त्या त्यांनी पण कारखान्याला ऊस चांगला बाजार खरं तर इंदापूर नेहरू इंदापूरची तर परिस्थिती इतकी चांगली ऊस इतका जवळ आहे तो राज्यामध्ये देश आता खरं ते पण देशाच्या अध्यक्षित देशात नंबर एकचा भाव मिळाला पाहिजे परंतु ठीक आहे त्यामुळं आपल्याला ते काय त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही त्याच्यावरती आज टीका टिप्पणी आपल्याला कोणावरती आपल्याला करायची नाही परंतु निश्चित प्रकारे त्याही कारखान्याला जे काय सहकार्य तोही तो कारखान्याचा कामगारांचा वेळेवर पगार मिळवण्यासाठी सभासदांचा चांगला भाव तेवीसशे मेरा फेडरेशनच्या अध्यक्षाचा बाजारभाव हा देशात टॉप फाईव्ह मध्ये राहिला पाहिजे तो कसा मिळण्यासाठी आमच्याकडून काय तो करण्याचा आम्ही प्रयत्न करू बस बस का तुला तेच पाहिजे ना मी अजून पुस्तक वाचलेलं नाही वाचलेलं वाचणार ना पुस्तक वाचलंच पाहिजे ना माझं म्हणणं आहे संजय राऊतांचं पण वाचलं पाहिजे आणि सर्वांचंच वाचलं पाहिजे मी पुस्तक थोडे थोडे वाचतो कधी को कोणाकोणाची आणि तुम्ही जरी वा तुम्ही जरी तयार तुम्ही जरी छापलं किंवा तुम्ही जरी लिहिलं तर तुमचं पण पुस्तक वाचेल मी दोन्ही <laughs> राष्ट्रवादी एकत्र येणार असे चर्चा सुरू आहे तुमचं नेमकं याबाबत काय म्हणतो दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित असल्यात तर निश्चित प्रकारे सर्वात जास्त आनंद मलाच होईल परंतु शेवटी हा निर्णय अजितदादा पवारसाहेब सुनील तटकरे साहेब प्रफुलभाई पटेल साहेब हे आमची ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी त्या बाबतीमध्ये जो काही योग्य तो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य असेल शरद पवार यांच्या गटातील एक गट जो आहे तो आमदाराचा गट आहे तो म्हणतोय की आज, आजी दादा सत्तेत आहेत दा सत्तेत जावा तुम्ही याबाबत नेमकी भूमिका काय म्हणजे तुमची घेणार आहे आम्हाला मग अशी म्हटलं आम्हाला आनंदच आहे म्हणजे उलट हे सगळं हे जे कुटुंब आहे आज जरी तुम्हाला दिसलं तर हे कुटुंब एकत्र राहावं ही आमची सगळ्यांची इच्छाच आहे आणि त्यांनी एकत्र राहू याबद्दल कोणाला दुमतच नाही तो आनंद सगळ्यात जास्त एक, एक तो सगळ्यात जास्त आनंद इंदापूरचा आमदार म्हणून आणि बारामत तालुक्याचा एक शेजारचा आमदार म्हणून तो कदाचित राज्यामध्ये तो आनंद मला जास्त असेल ठीक आहे